माणूस गरजेपेक्षा जास्त विचार का करतो? खूप विचार करू नकोस हे आपण अनेकदा एकमेकांना सांगतो. पण खरंच विचार करण्यावर मर्यादा असावी का? विचार करणे हे माणसाच्या बुद्धिमत्तेचे लक्षण आहे. मात्र गरजेपेक्षा जास्त विचार म्हणजेच overthinking हा एक मानसिक थकव्याचा, ताणतणावाचा आणि आत्मविश्वास घटवणारा प्रकार असतो. या लेखात आपण याच संकल्पनेचा मानसशास्त्रीय अभ्यास करू, त्याची कारणं शोधू, त्याचे परिणाम समजून घेऊ आणि त्यावर उपाय काय असू शकतात हे उदाहरणासह पाहू. विचार म्हणजे काय? मानवाचे मेंदू एका मिनिटात सुमारे साठ हजार विचार निर्माण करतात. यातील काही विचार स्वाभाविक असतो, काही नियोजनात्मक, काही भावनिक, तर काही चिंता आणि भीतीमुळे होणारे. विचार हे आयुष्य चालवण्यासाठी गरजेचे आहेतच, पण तेच विचार जेव्हा सतत आणि अनियंत्रितपणे होत राहतात तेव्हा त्यांना overthinking म्हणतात. overthinking म्हणजे काय? overthinking म्हणजे एखाद्या गोष्टीविषयी सतत विचार करत राहणे, त्यावर वेळ, ऊर्जा खर्च करणे आणि प्रत्यक्ष कृती किंवा निर्णय घेण्यात अडथळा येणे. यात दोन प्रकार असतात. नंबर एक, रुमिनेशन, पछाडणे. भूतकाळातील चुका, अपयश, वाद यावर विचार करत राहणे. नंबर दोन, वरिंग, चिंता. भविष्यात काय होईल याची सतत चिंता करणे. माणूस गरजेपेक्षा जास्त विचार का करतो? भविष्यातील अनिश्चिततेची भीती. मानवाला अनिश्चितता सहन होत नाही. काहीतरी चुकू नये याची सतत काळजी वाटते. एखादा निर्णय घेण्याआधी काय होईल, लोक काय म्हणतील असे प्रश्न डोक्यात घोळत राहतात. यामुळे विचार थांबत नाहीत. उदाहरण, एक तरुण मुलगा नोकरीसाठी इंटरव्ह्यूला जाणार असतो. त्याआधी त्याच्या मनात विचारांचे काहूर उठते. मी काहीतरी चुकीचं उत्तर दिलं तर? त्यांना मी आवडलो नाही तर? इतर उमेदवार माझ्यापेक्षा चांगले असतील का? अशा विचारांनी तो इतका गोंधळतो की आत्मविश्वासच गमावून बसतो. स्वतःविषयी अनिश्चित ओळख. जेव्हा एखाद्याला स्वतःबद्दल स्पष्टता नसते, म्हणजेच माझी क्षमता किती आहे, मी काय करू शकतो, माझा निर्णय घेणं योग्य आहे का, हे ठाऊक नसते, तेव्हा तो सतत बाह्य गोष्टींचा आधार घेत राहतो आणि विचारांच्या चक्रात अडकतो. अतिसंवेदनशीलता, हाय सेन्सिटिव्हिटी. अतिसंवेदनशील व्यक्तींना प्रत्येक गोष्ट खोलवर जाणवते. एखाद्याने थोडं कठोर बोललं तरी त्याचा अर्थ लावण्यात ते दिवस घालवतात. यामुळे त्या गोष्टींबद्दल सतत विचार सुरूच राहतो. नकारात्मक अनुभवांचा प्रभाव. ज्यांना बालपणी किंवा किशोरवयात नकारात्मक अनुभव आले असतात, जसे की टीका, अपयश, फसवणूक, त्यांच्यात परत तसे होऊ नये यासाठी सतर्कता निर्माण होते. ही सतर्कता हळूहळू overthinkingमध्ये बदलते. परिपूर्णतेचा आग्रह, परफेक्शनिझम. परिपूर्णता हवी असलेली व्यक्ती कुठल्याही गोष्टीत चुका करू इच्छित नाही. त्यामुळे ती कोणतीही कृती करण्याआधी शंभरदा विचार करते. कोणतीही गोष्ट सर्वोत्कृष्ट कशी होईल यावर ती सतत डोके लावते. मानसशास्त्रीय दृष्टिकोन. Cognitive behavioural theory, C B T. सीबीटीच्या मते आपले विचार, भावना आणि वर्तन हे एकमेकांशी जोडलेले असतात. जर विचार नकारात्मक आणि अतिविचार करणारे असतील तर भावना तणावपूर्ण आणि वर्तन अनुत्पादक होईल. Metacognition theory.
ही संकल्पना सांगते की आपल्याला आपल्या विचारांबद्दल देखील विचार येतात. मी इतका विचार का करतो हे ओळखणं देखील एक विचाराचा प्रकार आहे. जर मेंदूला सतत विचार करणे ही सवय लागली असेल तर तो तीच सवय कायम ठेवतो. न्यूरोसायन्स व्ह्यू पॉइंट. ओव्हरथिंकिंगमध्ये प्रामुख्याने प्रीफ्रंटल कॉर्टेक्स भाग सक्रिय असतो. हा भाग निर्णय घेणे, योजना बनवणे आणि भविष्याचा विचार करणे या गोष्टींसाठी जबाबदार असतो. पण हा भाग जेव्हा अत्यंत सक्रिय होतो तेव्हा चिंता वाढते आणि मेंदू फाईट ऑर फ्लाईट मोडमध्ये जातो. ओव्हरथिंकिंगचे दुष्परिणाम. निर्णय घेण्यात अडथळा. जास्त विचार केल्याने निर्णय घेणं कठीण होतं. ॲनालिसिस पॅरालिसिस म्हणजेच विचारांच्या गुंत्यात अडकून कृती न करणे. तणाव आणि चिंता वाढते. सतत विचार करत राहिल्यास कॉर्टिसॉल तणाव संप्रेरक वाढतो. यामुळे झोपेची समस्या, चिडचिड, अस्वस्थता वाढते. आत्मविश्वास घटतो. ओव्हरथिंकिंगमुळे व्यक्तीला वाटतं की मी काहीही बरोबर करू शकत नाही. हे आत्मविश्वासात घट करतं. नातेसंबंधांवर परिणाम. तो असं का बोलला, ती असं का वागली या विचारात अडकलेली व्यक्ती नातेसंबंध सहज बिघडवते. आनंद हरवतो. जिवंत क्षण अनुभवण्याची शक्ती नष्ट होते. वर्तमान काळातील गोष्टींचा आनंद घेण्याऐवजी माणूस भूतकाळ किंवा भविष्यकाळात हरवतो. उदाहरण, स्नेहाची गोष्ट. स्नेहा एक हुशार, मेहनती मुलगी होती. पण एखादी छोटी गोष्ट जरी बिघडली तरी ती त्यावर तासनतास विचार करत असे. एकदा तिने तिच्या मैत्रिणीला वेळेवर शुभेच्छा दिल्या नाहीत, म्हणून ती सतत विचार करत राहिली. तिला वाईट वाटलं असेल का? ती मला आता जवळ येऊ देणार नाही. मी वाईट मैत्रीण आहे का? या विचाराने तिचं काम, झोप, मूड सगळं बिघडलं. समुपदेशकाच्या मदतीने तिला हे लक्षात आलं की ती जेवढा विचार करते तेवढं वास्तवात घडतच नाही. यासाठी तिला विचार थांबवण्याचे व्यायाम, थॉट स्टॉपिंग टेक्निक्स शिकवण्यात आले. उपाययोजना. ओव्हरथिंकिंगवर मात करण्याचे मार्ग. वर्तमान क्षणात जगा, माइंडफुलनेस. आपल्या विचारांना ओळखून त्यावर नियंत्रण ठेवण्यासाठी माइंडफुलनेस म्हणजे सजगता उपयुक्त ठरते. मी आता कुठे आहे, काय करत आहे आणि का, यावर लक्ष केंद्रित केल्याने विचार थांबतात. लेखन करा, जर्नलिंग. विचार डोक्यात साठवण्याऐवजी कागदावर उतरवणं उपयुक्त ठरतं. याने मन हलकं होतं आणि विचारांची स्पष्टता मिळते. Thought challenging technique. जेव्हा नकारात्मक विचार येतात तेव्हा त्यांना प्रश्न विचारावेत, हे खरंच आहे का? याचा पुरावा काय आहे? माझा अनुभव काय सांगतो? व्यायाम व शारीरिक क्रिया. सतत विचार करणं मेंदूला दमवून टाकतं. शरीराला सक्रिय ठेवल्यास मेंदू ताजातवाना होतो. व्यायामाने डोपामिन व एन्डोर्फिन्स वाढतात, जे आनंददायक रसायने आहेत. निर्णय घेण्याची वेळ मर्यादा ठरवा. या विषयावर मी फक्त दहा मिनिटे विचार करणार असं ठरवल्यास विचारांचं चक्र तोडता येतं. समुपदेशकाची मदत घ्या.
overthinking जर तुमच्या दैनंदिन जीवनात अडथळा निर्माण करत असेल तर थेरपिस्टची मदत घेणं अत्यंत उपयुक्त ठरतं. विचार करणं माणसाची शक्ती आहे, पण त्या शक्तीचा अतिरेक म्हणजेच overthinking हे मानसिक आरोग्याच्या दृष्टीने हानिकारक ठरू शकतं. त्यामागची कारणं समजून घेतल्यास आपण त्या विचारांना योग्य दिशा देऊ शकतो. वर्तमानात जगणे, स्वतःबद्दलची स्पष्टता, भावनांवर नियंत्रण आणि योग्य व्यायाम व सवयी यामुळे विचारांवर मर्यादा ठेवता येते. आपल्या विचारांवर आपण नियंत्रण ठेवलं नाही तर विचार आपल्यावर नियंत्रण ठेवतील आणि त्याचा परिणाम केवळ मानसिक आरोग्यावरच नव्हे तर आयुष्याच्या प्रत्येक पैलूवर होईल. मन हे साधन आहे, त्याचा वापर करून मार्ग आखा, पण त्याच्या गुंत्यात अडकू नका. प्रस्तुत मानसशास्त्रीय लेख तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. तुमची प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाची आहे. तुम्ही सुद्धा कमेंट बॉक्समध्ये एखादा विषय लेखनासाठी सुचवू शकता. त्यावर लवकरात लवकर आम्ही व्हिडिओ प्रकाशित करण्याचा प्रयत्न करू. तसेच हा उपयोगी व्हिडिओ उपयोगी लोकांना जास्तीत जास्त शेअर करा. मानसशास्त्र संबंधित अशाच नवनवीन माहितीसाठी आम्हाला फॉलो करायला विसरू नका आणि आपल्या अधिकृत व्हॉट्सॲप चॅनलमध्ये सहभागी होण्यासाठी नऊ एक तीन सात तीन शून्य शून्य नऊ दोन नऊ या क्रमांकावर व्हॉट्सॲप करा. तेथे लगेचच तुम्हाला व्हॉट्सॲप चॅनलची लिंक मिळेल. मानसिक समस्येवर गोळ्या घेण्यापेक्षा अधिकृत मदत घ्या. त्यासाठी वर दिलेल्या क्रमांकावर फोन किंवा व्हॉट्सॲप करू शकता. लवकरच एका नवीन विषयासोबत इथेच भेटूया. तूर्तास धन्यवाद.